आणि आता बातमी आहे क्रिकेटच्या संदर्भातली. BCCIच्या सल्लागार समितीनं टीम इंडियाच्या प्रमुख प्रशिक्षक पदासाठी 6 नावं फायनल केलेली आहेत. यामध्ये भारताचा माजी क्रिकेटपटू वीरेंद्र सेहवागसह आणखी 5 जणांचा समावेश आहे. विजय साळवी आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. विजय, कोणाकोणाची नावं सध्या चर्चेत आहेत?
अमोल, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हे सांगायला हवं, आज गुरुपौर्णिमा आहे आणि या गुरुपौर्णिमेच्या दिवशी ज्या भारतीय क्रिकेटचं दुर्दैव आपल्याला दिसतंय की अनिल कुंबळे यांना सर्वोत्तम कामगिरी बजावूनही त्याला ज्या पद्धतीनं बाहेर घालवण्यात आलं ते अतिशय दुर्दैवी होतं. पण त्या अनिल कुंबळेचा वारसदार कोण असणार आहे याची निवड या गुरुपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या दुपारी 1 वाजता होणार आहे. 1 वाजता मुलाखती सुरू होतील आणि त्यात सगळ्यात महत्वाचं आणि प्रमुख नाव असेल ते रवी शास्त्री. अनिल कुंबळेच्या आधी भारतीय संघाचा टीम डायरेक्टर म्हणून जवळजवळ 1-1.5-2 वर्ष त्यांना काम पाहिलं होतं. त्याच्या कारकिर्दीत भारतानं वन डे विश्वचषकाची आणि 2020च्या विश्वचषकाची उपांत्य फेरी गाठली होती, चांगली कामगिरी बजावली होती आणि त्याचा भारतीय कर्णधारांशी म्हणजे खास करून विराट कोहली आणि त्याआधी महेंद्रसिंग धोनीशी अतिशय चांगला रॅपो होता आणि म्हणून त्याचा प्रमुख दावा असेल भारतीय संघाचा मुख्य प्रशिक्षक म्हणून. पण त्याशिवाय सगळ्यात महत्वाचं नाव ज्याचा तू उल्लेख केलास ते म्हणजे वीरेंद्र सहवाग, ज्यानं बायोडेटा केवळ 2 वाक्यांचा पाठवला होता आणि त्यानं सांगितलं होतं माझं नावच खूप आहे, म्हणजे वीरेंद्र सहवाग. आणि त्याच्या व्यतिरिक्त Tom Moody, Richard Pybus. Tom Moody हा ऑस्ट्रेलियाचा माजी क्रिकेटर आहे. रिचर्ड पायबस मोठं क्रिकेट खेळलेलं नाही पण इंग्लंडचा प्रशिक्षक म्हणून ज्याचं नाव मोठं घेतलं जातं, आदरानं घेतलं जातं असा रिचर्ड पायबस. आणि ज्यांची नावं या शर्यतीत आहेत ते म्हणजे लालचंद राजपूत, जे अफगाणिस्तानचे सध्या प्रशिक्षक आहेत. कदाचित ते उद्याच्या मुलाखतीसाठी येऊ शकणार नाहीत कारण सध्या ते अफगाणिस्तान संघासमवेत दौऱ्यावर आहेत. आणि आणखी एक नाव म्हणजे ते वेस्ट इंडिजचं फिल सिमन्स, कदाचित हे नाव अंतिम शर्यतीत येऊ देखील शकणार नाहीत. अशी ही 6 नावं आहेत. अमोल.
विजय, खूप खूप धन्यवाद दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. तर जसं विजयने आता सांगितलं की आज गुरुपौर्णिमा आहे आणि टीम इंडियाला आज नवीन गुरु मिळणार आहे.